आम्हाला कुणबी आरक्षण नको, खासदार नारायण राणे यांनी पुन्हा ठणकावले. मराठा समाजातील कुठलाही माणूस स्वतःला कुणबी म्हणून घेत नाही. आम्हाला कुणबी मराठा आरक्षण नको आहे, असं खासदार नारायण राणे यांनी पुन्हा एकदा ठणकावून सांगितलं आहे. अखिल भारतीय मराठा फेडरेशनच्या अधिवेशनासाठी ते रत्नागिरीमध्ये आले होते. त्यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी आपले मत पुन्हा एकदा तेवढ्याच ठामपणे मांडले आहे. घटनेच्या पंधरा आणि सोळा चार कलमांमध्ये जी तरतूद आहे त्यानुसार सर्वेक्षण करून त्या समाजात मागासलेपणा आढळल्यास आरक्षण देण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे. त्यानुसार राज्य सरकारने मराठा समाजाला हे आरक्षण द्यावे असे आपले मत असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यात तीस टक्के मराठा समाज आहे, मात्र आज एवढ्या वर्षानंतर या समाजाची म्हणावी तशी प्रगती झालेली नाही. सरकारी नोकऱ्यांमध्ये त्यांचा वाटा कमी आहे आणि त्यामुळे छोटे मोठे व्यवसाय करून मराठा समाजाने आपली प्रगती साधावी असं आपलं ठाम मत आहे, असंही ते म्हणाले.
महाराष्ट्रामध्ये तीस टक्के मराठा समाज आहे आणि मराठा समाज एवढ्या वर्षानंतरही आज हवी तशी प्रगती करू शकला नाही.
हॅलो,
आज समाजामध्ये दारिद्र्याखाली मोठी संख्या आहे, बेकारी आहे आणि मग एकूणच मुंबई आणि महाराष्ट्राच्या आर्थिक प्रगतीमध्ये
एक सूचना आहे. M H zero eight A N triple seven nine गाडी number M H zero eight A N triple seven nine ही गाडी कोणाची असेल तर त्यांनी प्लीज ती बाजूला घ्यावी, कारण ती इतर गाड्यांच्या मार्गात येते.
मराठा समाजाचा हिस्सा किंवा वाटा अल्पसा आहे. त्यामुळे आर्थिक प्रगती नोकरीपेक्षा व्यवसायाच्या माध्यमातून करावा आणि व्यवसाय लहान असो मोठा असो, मेहनत परिश्रमाने आपण तो व्यवसाय यशस्वी करावा, म्हणजे आर्थिक सुबत्ता मराठा समाजामध्ये येईल असं माझं मत आहे.
पुन्हा एकदा मी अनाऊन्स करते, गाडी number M H zero eight A N triple seven nine गाडी कोणाची असेल तर त्यांनी ती प्लीज मार्गातून बाजूला घ्यावी.
कुणबी मराठा संदर्भात जो आता वाद आहे तो अजून संप.
मी त्या वाद बी नाही, मी त्या मताचा नाही आहे. मराठा समाजातला कुठलाही माणूस स्वतःला कुणबी म्हणून घेणार नाही आणि कुणबींचं आरक्षण नको आहे. मागास समाज म्हणून जे घटनेच्या पंधरा आणि सोळा चार मध्ये प्रोव्हिजन आहे, सर्वे करून मागासलेपणा आढळल्यास राज्य सरकारला अधिकार आहे आरक्षण द्यायचा, तो राज्य सरकारने द्यावा.
Bureau report, S B N Marathi, Ratnagiri.